सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजी इथं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम पूर्ण झालंय. तीन डिसेंबरला दुपारी महाराजांच्या पुतळ्याची राजर्षी शाहू पुतळ्यापासून भव्य मिरवणूक काढण्यात येणार असून पाच डिसेंबरला विधिवत प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवप्रतिष्ठानचे संभाजी भिडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुतळ्याचा लोकार्पण सोहळाही होणार आहे, अशी माहिती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज स्मारक समितीचे अध्यक्ष गजानन महाजन यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी इथं चार महिन्यांपूर्वी मलाबादे चौक शंभू तीर्थावर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम सुरू झालंय. विविध विभागाच्या परवानग्या घेऊन पुतळा उभारण्याचं काम सुरू झालं आणि आता हे काम पूर्णत्वाला आलंय. मोरेवाडी Kolhapur मधील मूर्तिकारांनी हा पुतळा तयार केला असून पंधराशे किलो वजनाच्या ब्रॉन्झपासून बनवलेल्या या अकरा फुटाच्या आकर्षक पुतळ्याची इचलकरंजीत आगमन मिरवणूक काढण्यात येणार आहे. तीन डिसेंबरला दुपारी राजर्षी शाहू पुतळ्यापासून या मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. चार डिसेंबरला प्रत्यक्ष शंभू तीर्थावर पुतळा बसवण्यात येणार असून पाच डिसेंबरला सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. संध्याकाळी शिवचरित्र अभ्यासक दिग्पाल लांजेकर यांचा श्वासात राज ध्यासात राज हा छत्रपतींच्या जीवनावरील संगीतमय कार्यक्रम आणि सहा डिसेंबर रोजी दुपारी ढोल पथकांकडून मानवंदना देण्याचा कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये तब्बल एक हजार ढोल वादक सहभागी होणार आहेत. लवकरच मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत पुतळ्याचा लोकार्पण सोहळा होणार असल्याचं महाजन यांनी सांगितलं. यावेळी प्रसाद जाधव, समीर मुदगल, मंगेश मस्कर, संतोष सावंत, सुनील इंगळे, महेश जाधव, सतीश घोरपडे, अभिनव सुतार उपस्थित होते.